शिवभूमी शिरूरचे लोकप्रिय नेतृत्व आणि उमेदवार आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील यांना मी आमंत्रित करते.
ही निवडणूक आपल्या भारत देशाचं परराष्ट्र धोरण, भारत देशाचं अर्थकारण, भारत देशाच्या शेतकऱ्यांचं काम हे सगळी ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्या मतदारांना मला विनंती करायची, देशातल्या आणि पुणे जिल्ह्यातल्या मतदान करताना आपण प्रामुख्यानं नरेंद्र मोदीजींनी यांनी गेल्या 10 वर्षामध्ये केलेली कामगिरी विचारात घेऊनच मतदान केलं पाहिजे. आज सर्रास बोललं जातं की हे केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे, पण मला आपल्याला आवर्जून सांगावं असं वाटतं, 5 वर्षाचे 3,60,000 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्टली जमा केलेले आहेत. खऱ्या अर्थानं हा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं एक अतिशय मोलाचा हातभार या केंद्र सरकारनं लावलेला आहे. आणि केंद्र सरकारनं नरेंद्र मोदीजींनी कांद्याच्या निर्यातीला जवळजवळ 1 लाख टन कांदा निर्यातीला परवानगी दिली, ही माझ्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आणि मदतीची गोष्ट आहे. मतदान करताना एक गोष्ट लक्षात घ्या, घड्याळाला मत हे नरेंद्र मोदीजींना मत, घड्याळाला मत हे विकासाला मत, घड्याळाला मत हे देशाच्या विकासाला मत.